मित्रांनो, महाराष्ट्रात नक्की चाललंय काय? पुण्यातील स्वारगेट परिसरात घडलेली घटना ताजी असतानाच आता लातूरमध्ये 32 वर्षीय नराधमाने 8 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. थोडा विचार करायला लावणारी घटना आहे. 8 वर्षाचं बाळ ज्याला अजून नात्यांची ओळखही झालेली नसते, जो गोड बोलेल, आपलं म्हणेल तोच आपला समजणाऱ्या 8 वर्षाच्या चिमुरडीवर 32 वर्षाच्या राक्षसाने हल्ला करणं म्हणजे काय? नक्की कोणती मानसिकता आहे ही? आणि एवढे गुन्हे आणि बलात्कार का घडतायत? महिला, मुली कधी सुरक्षित होणारच नाहीत का? एक दिवस असा जात नाही की महिलेवर अत्याचार झाल्याचं ऐकायला पाहायला मिळत नाही. रोज रोज कुठे ना कुठे स्त्रियांवर अत्याचार होत आहेत. लातूरमध्ये घडलेल्या या घटनेने तर अजूनच दहशत निर्माण केली आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पुण्यातील स्वारगेट परिसरात घडलेली घटना ताजी असतानाच आता लातूरमध्ये अशीच एक संतापजनक घटना घडल्याचं समोर आलं आहे. 32 वर्षीय नराधमाने 8 वर्षाच्या चिमुरड्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. लातूर जिल्ह्यातील ही धक्कादायक घटना आहे. सध्या महाराष्ट्रात बलात्काराच्या घटना थांबताना दिसतच नाहीयेत. परभणीत 10 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. त्यानंतर स्वारगेट येथे बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाला. आरोपीचा शोध लागत नाही तोवर त्यानंतर आज लातूर जिल्ह्यातील 8 वर्षाच्या मुलीवर अत्याचाराची घटना समोर आली आहे. लातूर जिल्ह्यातील औराद शहाजानी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हलगरा या गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. एका 32 वर्षीय व्यक्तीने 8 वर्षाच्या पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी औराद शहाजानी पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार दिली आहे. कलम 64(1), 65(2)(b) AMS 2023 सह कलम 4, 8, 12 पोक्सो प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आरोपी सध्या फरार आहे. आरोपीच्या तपासासाठी पोलिसांची पथके तयार करण्यात आली आहेत. अल्पवयीन मुलीला दुकानात पाठवण्यासाठी बोलून घेऊन आरोपीने कुकर्म केले आहे. अल्पवयीन मुलीने घरातील लोकांना घटनेबाबत माहिती दिल्यानंतर नराधमाचा शोध सुरू झाला होता. त्यापूर्वीच आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला होता. औराद शहाजानी पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. तर दुसरीकडे वाशिमच्या रिसोड तालुक्यातील सवड परिसरात चाकूचा धाक दाखवून एका 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले आहेत.
या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीची ओळख पटली असून त्याचे सीसीटीव्ही फुटेजही समोर आलं आहे. आरोपी तुकाराम कांबळेच्या शोधासाठी पोलिसांच्या 8 टीम वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्यात आल्या आहेत. रिसोड शहरातील सिव्हिल लाईन भागात असलेल्या कॉम्प्युटर सेंटर समोर 16 वर्षांची शाळकरी मुलगी उभी होती. तेव्हा तुकाराम सखाराम कांबळे याने तिला नात्यातील ओळख दाखवत एका ज्यूस सेंटरवर नेले. नंतर त्याने मुलीला रिक्षामध्ये बसवून सवड परिसरातील निर्जन स्थळी नेलं आणि तिथे गेल्यावर या मुलीला चाकूचा धाक दाखवत लैंगिक अत्याचार केले. यानंतर आरोपी तिकडून पसार झाला. अत्याचारानंतर मुलीने तिच्या मामाला घटना सांगितली आणि त्यानंतर वडिलांनी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. यानंतर आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने याआधीही असा प्रकार केल्याचं बोललं जाते. मित्रांनो, सगळीकडे स्वारगेट येथील बलात्काराच्या घटनेची चर्चा आणि दहशत असतानाच जर असे अत्याचार स्त्रियांवर होत असतील तर नक्कीच ही विचार करण्याची गोष्ट आहे. कारण कुठेतरी असे कृत्य करणाऱ्यांच्या मनात कसलीही भीती किंवा दहशत नाही आणि त्यांना हेही माहित असावं की आपल्याला काही नाही होणार, म्हणूनच असं वारंवार घडताना दिसते. कोर्टाने कुठेतरी याला आळा बसावा म्हणून कठोर शिक्षा सुनावत पुन्हा कोणी बलात्कारासारखं कृत्य करणार नाही अशी शिक्षा ठोठावणं गरजेचं आहे. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.